हाय मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? आज संडे म्हणल्यानंतर सर्व मजेतच असणार आहेत. मी पण मजेतच आहे. तर आज मी संडे स्पेशल पालक पुलाव बनवलेला आहे, जो खायला एकदम अप्रतिम आणि करायला एकदम सोपा असा आहे. बघू शकताय, खूप सुंदर झालेला आहे आणि चवीला पण तेवढाच टेस्टी टेस्टी लागतोय. तूप घातल्यानंतर तर आहा हा हा, खूप सुंदर. तुम्ही केलाय का? नसेल तर आपण आज सविस्तर रेसिपीला सुरुवात करूयात. चला तर मग, त्यासाठी मी एक कांदा, एक बटाटा, 2-3 तेजपत्ते, थोडा अद्रक, एक टोमॅटो, 10-12 कढीपत्त्याची पानं आणि खूप सारी कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. आणि त्याबरोबर मी एक गड्डी पालक घेतलेला आहे, स्वच्छ नीट करून धुवून चिरून घेतलेला आहे आणि एक वाटी तांदूळ घेतलेत. चला तर मग सुरुवात करूयात. पहिल्यांदा आपण पालक बारीक करून घेणार आहोत. एकदम बारीक, असा बारीक नाही झाला तर तुम्ही थोडंसं पाणी घाला आणि अद्रक टाका. मी खिसून घेतलेले, तुम्ही असाच 1 इंच भराचा तुकडा टाकला तरी चालतंय. आणि मी इथं पाणी घातलेलं नाही आहे, कारण दोन्ही पाण्याचं म्हणजे भात शिजवण्याचं पाणी आणि पालकाचं पाणी हे जास्त होतं, त्यामुळं मी ह्याला पाणी नाही घातलेलं, असाच बारीक करून घेणार आहे. बारीक पण झालेलाच आहे, बघू शकताय. डायरेक्ट कुकरलाच लावणार आहे मी. त्यासाठी 10 मिनिटं मी तांदूळ भिजवून ठेवलेत धुवून. आता तेल, जिरं, मोहरी, कांदा, बटाटा, टोमॅटो, कढीपत्ता, तेजपत्ते हे सर्व टाकून घ्यायचे आणि चांगलं हलवून घ्यायचं. आणि जो पालक वाटलेला आहे ना तो सर्व असाच टाकून द्यायचा आहे आणि तो पण तेलात चांगला तळसून द्यायचा. हळद घालायची आहे. हळद तुम्हाला नको असेल तर तुम्ही स्किप केली तरी चालतंय, पण मी टाकली आहे. आणि घरकुल नेहमीप्रमाणे मी ते रोळून घेतलेले. बघा त्याच्यात किती खर राहिलेली आहे खाली, ते व्यवस्थित दिसतंय का नाही माहीत नाही, पण खर खूप आहे त्याच्यात, बघू शकताय तुम्ही. त्यामुळं कंटिन्यू कंपल्सरी हे रोळूनच घ्यायचंय, बघू शकताय. आणि आपण जो हा भिजवून ठेवलेला एक वाटी तांदूळ आहे तो टाकून घ्यायचा, चांगला असा हलवायचा.
बघू शकताय, एकजीव करून घ्यायचंय आणि मीठ घालायचंय 1 चमचा आणि एक वाफ काढायची त्याच्यावरती. फक्त असंच टोपण ठेवून द्यायचंय झाकण कुकरचं. 1-2 सेकंदांसाठी. नंतर परत हलवायचं आणि नेहमीप्रमाणे 1 वाटी तांदूळ असेल तर 2 वाटी पाणी असं प्रमाण करून घ्यायचं. हे अचूक प्रमाण आहे. तांदूळ कुठलाही असो, थोडासा इकडे तिकडे होतं पाण्याचं, पण 2 वाटी हे अचूक आहे. आता एकदा हलवून घ्यायचंय चांगलं. बघू शकताय एकदम आत्ताच सुगंध सुटलेला आहे. आणि फक्त 2 शिट्ट्या करायच्या. 2 शिट्ट्यात आपला पुलाव रेडी आहे एकदम. थोडीशी गॅस बंद करायचा, थोडीशी त्याची वाफ जाऊ द्यायची आणि झाकण उघडायचं. आहा हा हा, क्या बात है, खूप सुंदर झालेला आहे, बघू शकताय तुम्ही. आणि चला तर मग नेहमीप्रमाणे चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये सांगा की तुम्ही पण या पद्धतीने पुलाव केल्यानंतर कसा झाला. आणि तूप घालून सर्व करा. संडे स्पेशल आहे आज हा. तोपर्यंत खाऊन बघा. तोपर्यंत धन्यवाद.